नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
सटाणा उन्हाळी कांदा बाजारपेठ कायम दर तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकोणीसशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा बाजारपेठ कायम दर चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये क्विंटल. देवळा लालतूर लाल कांदा बाजारपेठ कायम दर दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. पिंपळगाव वसंत पोळ लाल कांदा बाजारपेठ कायम दर सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल. सटाणा लाल कांदा बाजारपेठ कायम दर दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे वीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठराशे चाळीस रुपये क्विंटल. मनमाड लाल कांदा बाजारपेठ कायम दर पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पंधराशे छत्तीस रुपये क्विंटल. सिन्नर नायगाव लाल कांदा बाजारपेठ कायम दर बाराशे बावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर लाल कांदा बाजारपेठ कायम दर सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल. येवला अंदरसूल लाल कांदा बाजारपेठ कायम दर दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सोळाशे आठ रुपये क्विंटल. येवला लाल कांदा बाजारपेठ कायम दर दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सोळाशे छत्तीस रुपये क्विंटल. मित्रांनो, ह्या आहेत आत्तापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.